सगळ्यांना शुभ सकाळ. वाजले सकाळचे साडेआठ आणि आज माझी सकाळ बऱ्याच दिवसांनी लवकर झाली आहे, कारण उद्या परवापासून आपण शेतात असणार आहोत, त्यामुळे आजपासूनच सवय लावतोय लवकर उठायची. हल्ली सवय मोडलेली, कारण रात्री आम्ही खूप उशिरा झोपतो. सो पाऊस सकाळपासूनच धोतोय आणि मी आता निघणार आहे कनेडीला जायला. आणि बऱ्याच जणांकडे ठाऊक असतात कनेडीत काय असतं, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो. कनेडीत फ्रेश बकऱ्याचं मटण मिळतं आणि चांगलं असतं, क्वालिटी पण छान असते. सो मी फोंड्यात न घेता मटण फक्त कनेडीत न घ्यायला जातो. सो आता जाऊया कनेडीत, बाकी तुम्हाला कॅप्शनवरून सगळं कळलंच असेल. नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक सकाळ सकाळी थेट कनेडी बाजारातून स्वागत आहे. आज रविवार आहे, कनेडीचा बाजार असतो रविवारचा. जसं आपला फोंड्याचा सोमवारचा बाजार असतो तसा कनेडीचा रविवारचा बाजार असतो. आणि गटारी अमावस्या जवळ येतात, त्याच्या आधी जरा खाऊन घेऊया. माझा काही श्रावण नसतो तरी पण. आणि हा माझा मित्र आहे, याला सगळे प्रेमाने ग म्हणतात. काय म्हणतात?
केशव ग.
ग का म्हणतात मग?
ग ग असंच.
स्टोरी त्या मागे आहे, ती तर नंतर मला सांगेल. आणि खास मटणा मटन शॉपच्या जवळ आलोय. गर्दी बघा मटणासाठी तरी खूप कमी आहे. आता जशी गटारी जवळ येईल तशी गर्दी वाढेल, तिथे लाईन लागते कधी कधी बकऱ्याच्या मटणासाठी. सो आता मटण घेऊया, वजरी घेऊया, पाय घेऊया आणि घरात जाऊया. तर मंडळी आम्ही आता सगळा घेतला असा मटण बिटन. आणि किती वेळ लागलो ग आपणाक तगडे?
पंधरा वीस मिनिटं.
जास्त गेली ते अर्धा तास गेलो.
अर्धा तास झालो तो.
होय. आणि नंतर हळूहळू गर्दी पण वाढायला लागली. आता हेका सोडतलंय मी खाली गावात वट्यार, आणि त्यानंतर वरती मोहळात जातलंय, आई बाप्पांका घेतलंय आणि मग थंयसून आपण जातलो फोंड्यात आणि आजच्या कार्यक्रमाची करतलो सुरुवात. तू येतो काय घराकडे? जेव घेतो आमच्याकडे
कोण?
तू?
नाही रे बाबा.
आज तुझा काय प्लॅन आहे?
काय नाही काय नाही, हे संध्याकाळी आता.
साध हा ओके. सो याचा तर काय प्लॅन नाही, माझा प्लॅन मोठो. आपण शेपटीवाल्या प्राण्यांची भरली होती सभा, पोपट होता सभापती मधोमध उभा. न्याशी बिशीत पटकन हातात न वाढून. हाय, येताच रे मटण खाव. अरे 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 अरे. आता मी अरकुळात पोचलोय. समोर बघताय धुक्यातलं डोंगर, खूप छान वातावरण आहे. पलीकडच्या बाजूला येऊन उभा राहिलोय, कारण त्या साईडने गेलो तर परत गाडी फिरवायला मला खाली उतरायला लागलं असतं. <clears throat> So आई पप्पांना म्हटलं की तुम्ही इथूनच या. समोर पप्पा आहेत, दिसत आहेत ते. आणि नदीत पाणी जरा कमी झाला, पाऊस जरा दोन दिवस झाली कमी आहे.
आणि आमच्या गावातली चक्की आहे, आम्ही आप्पाच्या याची गिरण म्हणतो एका. पूर्वी जेव्हा बस यायची तेव्हा ह्या गिरणीकडे सगळे येऊन थांबायचे आणि बस तिकडे वरती माळावर यायची, तिथेच टर्न मारायची आणि तिथून पाठी फिरायची. कारण इथे हा कच्चा रस्ता होता, हा पक्का रस्ता नव्हता. मग आमचा पावसाळी स्टॉप हा असायचा, म्हणजे बसचा आवाज आला ना की मग आम्ही इथून तिकडे धावत जायचो. तोपर्यंत सगळे गावातली मंडळी जी पुण्यात जाणार आहेत, कुठे बाहेर जाणार आहेत, ती सगळी इथे मिळून गप्पा मारत बसायची. मग ह्याचे त्याचे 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 हिशोब लागायचे. तर मंडळी घरा गेले आणि बायलीन माझ्या सगळ्यांसाठी उपीट केल्या ना. उपीटच म्हणतात ना काही लोक.
उपीट, उपमा.
ओके, ती उडीद डाळ टाकलीस का माझ्यासाठी?
हो सर, उडीद डाळ टाकली आहे, चणा डाळ टाकली आहे, कोथिंबीर घातली आहे.
Thank thank you Harshada. शेव आहे काय? शेव
द्या साठ रुपये एक प्लेटचे, साठ रुपये आहेत.
शेव आहे का पण?
आहे ना, सब आहे आपले pass.
Thank you यार, तू कसली भारी आहेस खरंच. गेल्या गत जन्मात ना काहीतरी मी खूप मोठं पुण्य केलं, मला तू भेटले आहे ना.
ते मात्र खरं आहे, ते मात्र खरं आहे.
तुला मी आवडतो
नाही
का? आवडतो
नाही आवडत म्हटलं पण मी
इतकं का आवडतो पण तुला मी?
काय सांगू आता, किती कारण आहेत बापरे. लिस्ट बनवत बसलो तर दिवस कमी पडेल.
तुला मी पहिल्यांदा तू मला पहिल्यांदा बघितलं तेव्हा तुला काय वाटलेलं?
काहीच नव्हतं वाटलं.
खरं सांग.
अरे खरंच काय नव्हतं वाटलं.
जब दिल में घंटी बजी ना म्हणून पाठी लागलीस ना माझ्या.
काहीच संबंध. मी
मग मी पाठी लागलो तुझ्या?
मी वाटी लागले, मी पाठी लागले, मी पाठी लागले.
मी पाठी लागलो.
बाबा बाबा बाबा,
मग तुला आता काय पश्चाताप वगैरे होतोय का?
घोर कलयुग. मला नाही होत, तुम्हाला होत असेल तर बाबा माहित नाही.
ओके, तर इथे वजरी आणि बकऱ्याचे पाय आहेत. आमची आई आणि पप्पा टाकीकडे चालले धुवायला, म्हणजे वजरीला थोडी घाण असते भरपूर. मग आई म्हणाली पाटलेदारलाच होते, आणि पाटलेदाराक आमच्या रान बघा किती वाढला. हे आता औषधात मारू गोया काहीतरी. आणि आमच्या पप्पांचं बघा काय झालंय, नंतर दाखवतो. ओके मंडळी, सगळेजण आपापलं काम करतायत आणि आई पप्पा बॅक साईडला वजरी अजून पण साफ करतायत. वजरी साफ करणं खूप कठीण काम असतं. बाकी श्वेता आणि ताई त्यांचं काम करतायत. आत मी आताच राजवीरला झोपवलंय आणि आता जरा इकडे तिकडे फोनाफोनी करायचे आहेत ते करून घेतो. थोडं कुरिअरचं काम अजून पण बाकी आहे. तर हे भाजकं वाटण आहे जे आपण ते वॉशिंग मशीनवर फुल ठेवलं आहे, ज्यामध्ये कांदा आहे, सुकं खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, लसणीच्या पाकळ्या आहेत आणि आलं आहे. हिरवी मिरची घातलं तरी चालेल, जर तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर यात हिरवी मिरची घालून एक चांगली चव आणू शकता आणि थोडीशी कोथिंबीर पण चालेल वाटताना.
हं.
आणि ही आहे आमची आऊ साहेब. हाय बरा, काय म्हणते, कसा कसा चाललाय पावसाळा?
छान. खूप चांगलं चांगलं.
पप्पांनी तीन चार दिवस घाबरवल्यानी.
घाबरवली हो.
आता काय करतोय आपण?
आता आपण हे वाटण लावून घेणार मिक्सरला.
ओके,
थोडासा गरम मसाला घालायचा आहे, कारण वरून थोडा खडा मसाला
खडा मसाला थोडासा झणझणीतपणा अजून वाढावा म्हणून.
झणझणीतपणा यावासाठी. बरोबर.
ओके ओके मंडळी, तर पाय बऱ्यापैकी आईने आमचे स्वच्छ करून घेतलेत, आई पप्पांनी मिळून.
आणि आता कुकरात उकडत
आणि आता हे कुकरात एवढं पाणी घालून आपल्याला फक्त पाय शिजून घ्यायचे. त्या पाण्याचा आपल्याला काय वापर नसतो करायचा,
नाही, या पाण्याचा वापर करायचा.
करायचा का?
हे वापरायचं पाणी, उकडलेलं पाणी आहे ना, त्यात तर जीवनसत्व आहेत सगळे.
हा, मी बघवतो तुला आठवतंय, लक्षात आहे का विसरली आहे म्हणून बघवतो.
नाही नाही, आहे आहे. <laughs> हे तू पाहिजे नको मारू, मला माहिती आहे, जे लक्षात नाही आलं.
<laughs> चालेल, तर आपण किती शिट्या करायच्या ताई याला?
ह्याला चार पाच शिट्या करायच्या.
चार पाच शिट्या करायच्या.
हम्म, चांगले उकडून घ्यायचे पाय.
चालेल. श्वेताने काय केलंय स्वतःसाठी?
काय माहिती,
मटकीची भाजी, वरण भात, भाकरी.
मटकी मटकीची भाजी, वरण भात, भाकरी.
तिला तिला पायासूप देऊया आपण. आई आई.
ओके, तर इथे हा थोडासा गरम मसाला घेतलाय, ज्यात काळी मिरी आहे, लवंग आहे, दालचिनी, थोडेसे बडीशेप.
हम्म.
तव्यावर छान असं भाजून घ्यायचं, या वाटणात ऍड करायचं आणि वाटणाची पेस्ट करून घेऊया. तू काय मस्करी करते का माझ्या आईची?
<laughs> करू दे रे, चालतं आमचं.
आमचं आमचं लेडीज लेडीज टॉक आहे ना आमचा.
लेडीज टॉक आहे. चला या मॅडम, हटो मॅडम, कोण आहे तो? तर आमच्या आईने आता इथे तेल घेतलंय. त्यानंतर फोडणीसाठी काय काय घेतलंय आपण?
कांदा, कढीपत्ता आणि तेजपत्ता.
कांदा, कढीपत्ता, तेजपत्ता. ओके.
हा, इथे काळोख होतो आणि जरा.
हम्म, रिंग लाईट लावायला सांगितले मी. एवढं नको लगेच तुझा.
तर आपण एक कांदा घालूया.
हा घाल, तापले ते कांदा, त्यानंतर तेजपत्त्याचं एक पान, कढीपत्त्याची सात आठ पानं. हा हा हा, आता जरा लालसर होऊन द्यायचा ना.
हम्म, सरळ सरळ दे.
ओके, त्यानंतर मग काय घालायचं आपल्याला?
लाल मसाला टाकायचा आपला भाजका मान हा भाजका मसाला.
घरचा मालवणी मसाला. अजून तापला नाही हा?
नाही, तेल तापलं नाही ते. थोडंसं होऊ दे गुलाबी कांदा.
हावरी <laughs> पिझ्झा खाते.
हम्म,
ओके, तर आता मसाला घालून घेऊया. आपलं एक किलो मटण आहे, त्या हिशोबाने हा मसाला, कारण वाटण पण तेवढं असणार ग्रेव्हीसाठी.
हम्म.
आता मसाला छान तेलात परतून घेऊया ना,
टाकून घ्यायचं. हा, हे बघ.
सावकाश. ना कसं आवाज होईत राहता गे ढवळताना.
हम्म.
चला आता हे छान तेलात परतून घेऊया आणि मग काय आई झाकण मारायचं ना का मीठ घालूया आधी?
झाकण वाफेवर शिजवायचं. मीठ टाकून हा चालेल ना, चालेल.
मीठ पण मीठ पण घालूया ना थोडंसं, म्हणजे पीसला मटणाच्या फोडींना पण मीठ लागेल.
मीठ लागेल. आधी वाफेवर जरा वाफ सुटू दे, मग आपण मीठ टाकूया.
हम्म ओके
आणि मीठ टाकल्यावर वाफ सुटणार आहे अजून, पाणी सुटणार त्या मटणाला.
बर
दे बघ बघ.
ओके.
हम्म?
तर छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये आणि झाकण मारूया आता.
हम्म. आता मीठ टाकलं तरी चालेल, हळद टाकूया, मीठ टाकूया.
हां रेडी आहे, तू फक्त तयारी,
तुम्हाला हाताने घालायचं तर हाताने घालायचं, मला करता
नंतर काय चव घेऊन कमी जास्त करता येईल, पण आता हे फोड्यांना लागणं गरजेचं आहे.
हो, लागणं गरजेचं आहे. शुद्ध हळद दे.
ती बाई बाजूला तिकडे राईटला, राईट राईट.
हम्म. आता हे चांगलं तेलात मुरू दे हो का. मिठामुळे पाणी सुटतं.
ओके तर झाकण मारूया ना.
हम्म.
कशाला ओरडते आई तिला तू उगाचच? ती बघ मान खाली घालून गप काम करते. गप ना, रडू नको श्वेता. कशाला रडते?
अरे कधी पण सांगते पीठ मळून घे, पीठ मळून घे, आत्ता पीठ मळायला घेतलंय, कधी कामं व्हायची ती.
ऐकत नाही, गप जाऊ दे का आई, शिकेल ती, मारू नको ना. राजवीर तरी ओरडत आहे यायचा.
तो असा रड
तोंड वर करून.
पाणी द्या जरा.
श्वेता तुला कोणी शिकवलं वडे करायला?
आमच्याकडे असं नाही करत, आमच्याकडे सगळं नाही भोकाचे नाही असेच करतात, पण आमच्या इथे पीठ आंबवतात रात्री, कांदा कांदा घालतात त्याच्यात, हळद घालतात आणि ते पीठ आंबवत ठेवतात आणि मग सकाळी त्याचे वडे करतात.
भोकाचे वडे. मग चिपळूण साईडला भोकाचे वडे, रायगड पर्यंत नाही.
ओके ओके तर आता
म्हणजे ते डाळीचं बहीण मानते ना मला,
हां,
आपण हे वडे सुद्धा करतोय. आज आमचा रविवारचा बेत मोठाच होता आणि तुम्हाला पण असं वडेपीठ हवं असेल तर double seven three eight double zero double two six zero माझा नंबर आहे, तुम्ही त्यावर व्हॉट्सअपला ऑर्डर देऊ शकता.
ते मुसलमान आहेत पण मला बहीण मानली त्यांनी.
अजून काय काय मिळतं मॅडम आपल्याकडे?
आपल्याकडे घावणे पीठ मिळतं, कुळीथ पीठ मिळतं, मोदक पीठ आम्ही लवकरच सुरुवात करू. आणि काय राहिलं, हळद नाही, हळद आपल्याकडे लिमिटेड वाटते.
पोहे, उकडा तांदूळ, हळद संपली,
पोहे, उकडा तांदूळ, काजू.
काजू, हां सगळ्या प्रकारचे काजूगर सुके, हा ड्राय ड्रायफ्रूटमधले काजू
येस. आणि त्यात ते चुलीवरचे भाजलेले ते तर तुम्ही आवर्जून नक्की ट्राय करा, खूपच छान लागतात, मस्त लागतात.
भारी लागतात ना
असं खात राहिलं की खातच राहावं असं वाटतं.
कसं?
म मला काजू विशेषतः नाही आवडत, पण ते भाजलेले काजू छान लागतात.
ओके, मला पण ते जास्त आवडले. चला आता हे वडे कसे होतात ते दाखवतो आम्ही तुम्हाला आणि त्यानंतर मग तुम्ही ठरवा या गटारीला वडेपीठ मागवायचं की नाही. तर आमच्या आईने आता झाकण काढलंय, हे गरम पाणी पण ह्यात घातलं तरी चाललं असतं.
चालणार थांब जरा.
थोडं हे पाणी जरा सुकू द्यायचं आजूबाजूचं.
पण मटण थोडं शिजायला जड असतं मित्रांनो, मटणाला खूप वेळ जातो शिजायला.
हम्म.
जर तुम्ही स्वयंपाकात थोडं कंटाळा करणारे असाल तर माझा एका कुकरात लावा, चार शिट्या काढा आणि मग फोडणी द्या. पण हे असं शिजून खाल्लेलं मटण आणि तसं शिजवलेल्या मटणात खूप फरक असतो.
खूप फरक आहे.
हे बकऱ्याचे पाय आहेत टापा खालच्या, त्या स्वच्छ साफ करून धुवून घेतल्या आहेत. कुठेतरी एखाद दुसरा केस असतो असतो कुठेतरी क्वचित राहतं काहीतरी.
नाही, केस नाही, काळं पडलेलं नाही, धुतले स्वच्छ
हां, तर आपण छान पाय सूपसाठी रेडी केले ते धुवून स्वच्छ सात आठ शिट्ट्या काढून.
केलं. हां.
आणि जे पाणी मी मगाशी म्हटलेलं की ते घ्यायचं नाही, ते घ्यायचं आहे, त्या पाण्यातच अर्क आहे.
हम्म.
I am सॉरी, मी विसरलोय.
हो,
आता आईने यामध्ये घातलं आहे तेल,
कांदा
कांदा, तेजपत्ता.
कढीपत्ता नाही टाकायचा त्यात, कांदा जास्त घाला जरा.
ओके ओके, लालसर करून घ्यायचा ना कांदा.
हम्म.
ओके, कांदा छान तेलात परतून घेतल्यानंतर बाकीची पुढची प्रोसेस बहुधा सेमच आहे. मसाला परतून घ्यायचा आणि त्यानंतर डायरेक्ट हे त्यात पलटी करायचं आणि चवीप्रमाणे मीठ हळद घाल.
हम्म. हम्म. पलटी नाही, वाटण घालायचं ह्याच्यात.
आधी वाटण घालायचं ह्याच्यात, ह्याच्यात की ह्याच्यात जरासं नावाला.
हा, ह्याच्या ह्याच्यात ह्याच्यात टाकायचं. हा.
आणि आता आपल्याला हवं तेवढं जरा पाणी वगैरे घालून, पाणी गरमच घालायचं जेवणात शक्यतो.
हम्म.
आम्ही भाजलंय, गरम पाणी केलेलं आहे.
गरमच ठेवलं. हम्म.
आणि हा सूप करताना तुमच्याकडे अशी एखादी सून असेल तर सूप छान होईल.
<laughs>
लक्ष ठेवायला सुपर सुपरविजन करते मी.
हा, मी रस्सा पातळच करणार आहे.
हा, बंगो काढो.
बघू. हम्म. पायाचं सूप आहे ते.
फिनिशिंग टच मध्ये श्वेताच्या हातची बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर बारीक कशी चिरायची याचा व्हिडिओ करतेस काय?
हो,
लोक हल्ली साडीत सा...
गाऊन घालून कोथिंबीर कशी नेस नेसायची म्हणते. गाऊन घालून कोथिंबीर कशी चिरायची.
साडी घालून चार्जर कसा लावायचा, काय रे देवा.
हम्म
चला, आपलं पाया सूप रेडी आहे. त्यामध्ये कोथिंबीर शिवरायची आणि ह्या आता बाजूक ठेवूया आणि वडे करू घेऊया.
टाक कोथिंबीर टाक.
घालू?
हा घाल ना.
टाक ना.
ओके, चलो डन. मी आपल्या घरचं वडेपीठ वापरले, अशी पाकिटं येतील तुम्हाला जर तुम्ही ह्या गटारीपर्यंत तुमका होया असलं तर मागवलं असतं. बाकी वडे हे अशा पद्धतीने होतात. हा जरा जास्त करपलंय, बाकी हा बघा.
थांबा, दुसरे दाखवतो. Wait wait,
Yes yes.
रुको रुको रुको.
आणि बकरो वाईज जून होतो की काय माहीत नाही, अजून मटण शिजला नाही, शिजता जा. श्वेता म्हणता माझी आठवड्याची भाजी झाली असती एवढ्या गॅसवर.
थोडंसं उशीर झालो पण जेवण रेडी झालंय. हा पाया सूप आहे, त्यानंतर हे मटन सुक आहे, कोशिंबिरी माझ्यासाठी होती फक्त, बाकी ज्यांना कांदो, आणि ही डाळ आहे आणि ते मटकीची भाजी आहे.
आणि ही डाळ आहे आणि ती मटकीची भाजी आहे.
सो कसं झालं आई जेवण?
आणि अगदी पापड
आणि इकडे पापड आहेत. आणि आमच्या पप्पांना काय झालंय हे आम्ही सगळं जेवण झाल्यावर सांगू.
माझ्यासाठी लिंबू आहे का?
आहे भरपूर आहे.
भरपूर.
नाही काप काप ताईला बोलाव.
नको काकू.
चला जेव घेऊ मंडळी. मंडळी छान पोटभर जेवण झालंय. आता तुम्हाला पप्पा स्वतःच गोष्ट सांगतील की हे त्यांना काय झालंय.
काय नाही, त्या किचन ओट्याच्या खाली सिंक बसवलं, ते सिंक खाली ते पाईप लावतो आपण, त्याचा तो होल मारत होतो मी. नुसती नावाला टच झाली हातोडीने, एवढंसं खरचटलेलं फक्त.
हम्म
इतकं सगळं लागलं. पूर्वी किती किती वेळ आहे, आता काळं पडलंय, कधीच काय झालं नाही.
हम्म
पण हे कसं काय एवढं जखम झाली आणि एवढं टेकूळ आपोआप आलं.
आणि नंतर ताप भरला.
त्याच्यानंतर खूप ताप, दोन दवाखाने करून झाले, मग नाविलाजाने अनिकेत नाही ऐके ना, आपण जाऊयात पप्पा मोठ्या डॉक्टरांकडे.
हां
मग आम्ही गेलो बिरमुळ्यांकडे.
हम्म ओके.
मग त्याने ते सजेस्ट केलं की नाही असं नाही असं करावं लागेल. मग त्याने ते सगळं हां सर्व रिपोर्ट करून ते कापून काढलं.
छोटंसं ऑपरेशन करून तेवढं कापून काढलं आणि टाके मारलेत.
आणि त्याच्यामुळे हे आता
आता ह्या पप्पांना आमच्या ॲक्च्युली लहानापासून गोळ्यांची सवय नाही, त्यांना डायबिटीज बीपी वगैरे काहीच नाही.
एलर्जी आहे फक्त.
हां, त्यांना बाहेरच्या गोळ्या खाल्ल्या नाही कुठल्याही की त्यांना
बाहेरचं काही अन्नही खाल्लं तरी
बाहेरचं जास्त जेवत पण नाहीत ते.
हां
सो हे डोळ्याखाली बघताय ही गोळ्यांची रिॲक्शन आहे, ते काहीच नाही झालं, फक्त हे इथे जरा त्यांना टाका मारलाय.
काहीच नाही. तिथे टाका दिसतो ना.
होय होय, नको नको नका काढू. सो होतील आठवड्याभरात बरे. पप्पांसाठी गेटवेल सून.
होय.
आणि सगळेजण म्हणतात की पप्पा इथे का नाही राहत मग तुम्ही, तुम्ही इथे पुण्यात येऊन का नाही राहत मग आमच्याकडे एवढा त्रास आहे.
पण मग आता अजून जोपर्यंत आपल्या अंगात थोडीशी आहे काय करायची तरी हिंमत, तर कशाला नुसतंच तिथे इथे येऊन बसून राहायचं. आणि शरीर पण नीट राहत नाही मग बसून राहून.
ओके.
हां, हे जे मग ते पोट मोठं होणार, मग बीपी वाढणार, मग ते शुगर वाढणार, ते काहीच नाही, ते बरं आहे ना. झेपतं तोपर्यंत करायचं.
आणि आता कोंबडे होत कोण नाही तर, आधी मांजरी होती.
हो, आता कोंबडी आहेत अगदीच, नाही तर मांजरे होते, आता कोंबडी भरपूर आहेत.
ओके जाऊ दे, तुम्ही आराम करा.
हम्म.
मग आई मजा आली? आजचा आजचा बेत कसा होता?
छान छान होतं.
छान.
मस्त वाटलं ना? ओके मंडळी, आत्ताच आई पप्पांना सोडून आलोय आणि वजडीचा पण एक व्हिडिओ केलाय. आज खूप धमाल झाला तसं बघायला गेलं तर, धावपळ झाली खूप, कारण त्या सगळ्या गोष्टींना खूप वेळ लागतो. आणि जर काका काकी कोणी बघत असेल जे हे सगळं करतात त्यांना माहीत असेल की या सगळ्या गोष्टी स लगेच मॅनेज नाही होत. त्यात बकरू अजून गावल्यामुळे तो शिजाक पण उशीर झाला. असं वाटलं कुकरात लावलं असतं तर बरं झालं असतं, पण झालेलं खूप छान. तुम्हाला जर आमच्या आईच्या आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आई पप्पा दोघेही रात्रीचे कमेंट वाचतात पाटणदारला नेटवर्कमध्ये बसून. आणि पप्पांना एक गेट वेल सून मेसेज नक्की करा. बाकी ते इथे का थांबत नाही याचं कारण तुम्ही त्यांच्याकडूनच ऐकलं आहे. आणि आम्हालाही वाटतं यार की ते सोबत असावेत, पण तिथल्या पण काही जबाबदाऱ्या आहेत. मी उठून सकाळी तिथेच जातो आणि त्यांच्यासोबतच असतो.
आता सध्या काही कामं नाहीत. आता उद्या परवापासून शेतीची कामं सुरू होतील. मग आम्ही पुढचे आठवडाभर तरी एकत्रच असणार सतत त्या कामांमध्ये. त्यानंतर मग लगेच रक्षाबंधन वगैरे येणार आहे, नागपंचमी आहे, गणपती बाप्पा आहेत, खूप सण आहेत. सो आता आई पप्पा सतत दिसत राहतील. बाकी श्वेता मला खूप सपोर्ट करते या सगळ्या गोष्टींमध्ये. आता ती पण आवरावर करते. राजवीर झोपलाय. बाकी तुम्हाला वडेपीठ वगैरे, कुळीत पीठ, घावणे पीठ, उकडा तांदूळ, पोहे, त्यानंतर काजू वगैरे काही हवं असतील तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा माझा नंबर देतो आहे. बाकी भेटू उद्याच्या भागात. चार लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, पण जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. बाकी भेटू उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या. धन्यवाद.